खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अर्जुनवाड येथील शिवराज पाटील यांचं निधन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील पंकज विजय पाटील यांचे धाकले बंधू शिवराज उर्फ अमोल विजय पाटील, वय वर्ष 27, यांचे गुरुवारी रात्री डेंग्यू सदृश आजाराने दुःखद निधन झाले.
त्यांच्यावर गेले 4 दिवस मिरज येथील भारती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. ते मनमिळाऊ स्वभावाचे होते. त्यांचा मित्रपरिवार मोठा होता. त्यांच्या पश्चात भाऊ, भाऊजय, पुतण्या असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.